नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज इराण आणि इस्रायल युद्धाबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. गेल्या चार दिवसापासून इराण आणि इस्रायल याच्यामध्ये युद्ध चालू आहे आणि त्यामुळं तिसरं युद्ध होतं का अशी भीती आणि आशंका निर्माण झालेली आहे. संपूर्ण मुस्लिम देश हे इराणच्या बाजूला आहेत आणि अमेरिका आणि पश्चिम राष्ट्र हे इस्रायलच्या बाजूने आहे. आणि सोमवारी इस्रायलनं आपल्या विमानाने इराणचे लष्कर प्रमुख, तिथले सायंटिस्ट आणि त्यां इराणच्या शस्त्रागारावर हल्ला केला आणि एकच खळबळ उडून दिली आणि त्यामुळं इस्रायल आणि इराण याच्यामध्ये युद्ध चालू झालं. इस्रायलचं असं म्हणणं आहे की इराण आपलं अणुशक्ती अणुबॉम्ब बनवते आहे आणि त्यासाठी ते अणु अणुबॉम्ब केंद्रच उडवायचं अशी भूमिका ही इस्रायलने घेतली आणि त्या पद्धतीने त्यांनी लष्करी कारवाई केली आणि त्यामुळं इराण इस्रायल युद्ध पेटलेलं आहे. इराणनं देखील प्रतिहल्ला केला आणि आपल्या मिसाईल हल्ल्यानं इस्रायलच्या राजधानीपर्यंत ने आपले ड्रोन्स हमले केले, मिसाईल हमले केले आणि इस्रायल देखील मोठ्या संख्येनं क्षतिग्रस्त झालेला आहे. इराण हा नेस्ताबूत होईल असं अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांना वाटलं, परंतु इर इराणने आपल्या डिफेन्स सिस्टीमचा वापर करून आणि वीस ते पंचवीस वर्षापासून स्वतःच टेक्निकल प्रगती करून, स्वतःच शस्त्रास्त्र निर्माण करून एक ताकद निर्माण केल्याची दिसून आलेलं आहे. आत्तापर्यंत इस्रायलचे नेत्यानं जे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांना असं वाटायचं की इस्रायलला कोणीच अटॅक होऊ शकत नाही, इस्रायलची जी काही सुरक्षा प्रणाली आहे ती भेदणं कुठल्याच देशाला शक्य नाही. पण इराणनं आपलं इस्रायलच्या अंतर्गत हमले करून इस्रायलची डिफेन्स सिस्टम नष्ट केलेली आहे आणि इस्रायलला धक्का पोचलेला आहे. आतापर्यंत इस्रायलमध्ये अशा प्रकारे कधीच शस्त्रास्त्राचा हमला झाला नव्हता आणि त्याची लोकांना त्याची झळक लागली नव्हती. परंतु या ठिकाणी जिथे लोक राहतात तिथे इराणनं आपले अस्त्रचा वापर करून आपले जे काही आधुनिक शस्त्रास्त्र आहे, मिसाईल आहे, फतेह नावाचा एक मिसाईल आहे, त्या मिसाईलनं इस्रायलची वाताहत केलेली आहे आणि नागरी वस्तीचा देखील त्याच्यामध्ये समावेश आहे. त्यामुळे अनेक लोक ही मृत झालेली आहेत आणि बंकरचा आधार त्यांना घ्यावा लागला. इराणमध्ये पण तशीच परिस्थिती आहे आणि हे युद्ध लांबलं तर याचा परिणाम भारतावर होणार आहे, कारण तेल ज्या बाजूने येतं, इराणच्या बाजूने आपण येतो आणि त्या तेल ते खाडी जर बंद केली इराणनं तर त्या भागामध्ये भारताला तेल पुरवठा होणार नाही आणि मग भारतामध्ये तेलाची टंचाई निर्माण होईल आणि त्यामुळं महागाईचा फटका हा भारताला बसणार आहे आणि त्यासाठी भारतानं देखील आता सावध राहणं गरजेचं आहे. इराण आणि इस्रायल युद्ध हे पुढे जाऊ नये, अणुयुद्धात त्याचं रूपांतर होऊ नये किंवा तिसऱ्या महायुद्धात ह्याचं रूपांतर होऊ नये म्हणून अमेरिका आणि रशिया परस्पर प्रयत्न करत आहे. त्यातच अमेरिकेच्या लोकांचा ट्रम्पवर दबाव येत चाललेला आहे की अमेरिकेने आपलं धोरण बदला, मध्य पूर्वेमध्ये आपलं सैन्य नेण्याचं भानगडीत पडू नये, अफगाणिस्तानमध्ये सैन्य नेलं तिथली काय परिस्थिती झाली ही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि यापुढं जर अमेरिका युद्धामध्ये जर लोकांना आपल्या सैन्यांना मारत असेल तर तिथल्या लोकांना ते मान्य नाही, म्हणून तिथल्या लोकांचा विरोध आहे ट्रम्प यांना की कुठल्याही परिस्थितीत इस्रायल इराण युद्धामध्ये अमेरिकेने हस्तक्षेप करू नये आणि तो रेटा ट्रम्पवर आलेला आहे आणि ट्रम्पने जाहीर केलं आहे आम्ही डायरेक्ट युद्धामध्ये येणार नाही, पण आमच्यावर जर कोणी हल्ला केला किंवा आमच्या जहाजांवर क्षती पोचवली तर आम्ही त्या युद्धामध्ये पडू, अशी धमकी ही ट्रम्पने दिलेली आहे. असं जरी असलं तर इराणच्या बाजूला चीन आणि रशिया आणि मुस्लिम देश हे उभे राहिलेले आहेत आणि इराणने दाखवून दिलेलं आहे आपली स सैन्यशक्ती आणि त्या सैन्यशक्तीचा फटका इस्रायलला बसलेला आहे. आणि आगामी काळात हे युद्ध लांबलं तर भारतावर महागाईचा फटका बसणार आहे. तर याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.